सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तातडीने मदत द्या, खासदार प्रणिती शिंदे यांची मागणी. मंगळवेढ्यात काँग्रेसचे थेट नुकसानग्रस्त शेतात उतरून आंदोलन. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यात अतिवृष्टीमुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मंगळवेढा तालुक्यात शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. कांदा, तूर, ऊस, कापूस, बाजरी, मूग यासारखी पिके पाण्याखाली जाऊन शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी, सरसकट पंचनामे करावेत, कर्जमाफी जाहीर करून तातडीची मदत उपलब्ध करून द्यावी, तसेच बियाणे, खते अनुदान देऊन शेतकऱ्यांना उभारी द्यावी, या मागण्यांसाठी खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवेढा तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रशांत साळे यांच्या नेतृत्वाखाली नुकसानग्रस्त शेतामध्ये उभारून आंदोलन करण्यात आले.